12 एप्रिल रोजी संपूर्ण देशभरात साजरा होणाऱ्या हनुमान जन्मोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. amravati जिल्ह्यातील जहागीरपूर येथील जागृत हनुमान मंदिरात लाखोंच्या संख्येने भाविक येणार आहेत. या मंदिरात प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांच्यासह अनेक नामवंतांनी घेतलेलं दर्शन आहे. या वर्षीची यात्रा आणखी भव्य आणि दिव्य असणार आहे. याकरिता जय्यत तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती विश्वस्त मंडळांनी दिली आहे. या कार्यक्रमात गर्दीच्या आड कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता प्रशासन सज्ज आहे. गावात आणि मंदिर परिसरात सीसीटीव्ही, बॅरिकेड्स, वॉच टॉवर्स बसवले जाणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त राहणार आहे.
आणि कार्यकारी विश्वस्त श्री महारुद्र मारुती संस्थान जहागीरपूर आपल्यासमोर विनंती करण्यास उपस्थित झालेलो आहे की हनुमान जन्मोत्सव दिनांक 12 एप्रिल शनिवारी रोजी संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. आपल्या भागातील सर्वात मोठं जागृत देवस्थान, नावाजलेलं देवस्थान श्री महारुद्र मारुती संस्थान जहागीरपूर येथे फार मोठी हनुमान जन्मोत्सवाची तयारी करण्यात आलेली आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपण सहपरिवार इष्टमित्रासह जहागीरपूरला येऊन महारुद्र मारुतीचा आशीर्वाद घेऊन महाप्रसाद घेऊन आम्हाला उपकृत करावे.
हनुमान जन्मोत्सव एक श्रद्धेचा उत्सव आहे, परंतु गर्दीच्या सावलीत सावधगिरी तितकीच महत्वाची आहे.